राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी परभणीतील मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेत त्यांचे सांत्वन केलं. आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला. त्यावेळी सोमनाथच्या आईने घडलेली संपूर्ण घटना सांगितली. ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका रोहित पवारने मांडली.
तिसरं वर्ष आहे सर म्हणले, शेवटचं वर्ष आहे म्हणले. आणि मग तुमच्या मुलाचा फोन आलता का? नाही सर म्हणले. माझ्या मुलाचा फोन पाच दिवस झाले बंद आहे म्हणले. दहा तारखेपासून आज पाच तारीख आहे बंद आहे, पंधरा तारीख आहे बंद आहे साहेब म्हणले. आणि मग साहेब म्हणले तुमच्या पाया पडते, आणि जरी माझा मुलगा तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये असला, माझा मुलगा काय केलंय काय नाही मला सांगा साहेब, दोन गोष्टी माझ्या मुलासोबत बोलू द्या मला म्हणले. आणि दोन गोष्टी बोलू द्या म्हणून मला रड म्हणले, पोरं कामाला गेले आणि एकटी कसं येईल म्हणले, आणि कसं बी या तुम्ही पण या, तुम्ही आधी काय झाले सांगा सर म्हणले, काय झाले मला सांगा म्हणले. त्यांनी काय बोलले, तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, पाच दिवस झालं मी माझ्या बाळाचा फोनचा वाट पाहते, माझा मुलगा जिवंत असताना तुम्हाला माझा नंबर भेटला नाही, पाच दिवस झालं मी रात्र आणि येळ माझ्या लेकरासाठी बेचैन आहे मी, फोन लागना फोन येईना. आणि साहेब म्हणले आणि माझ्या मुलाशी बोलू दिली नाही तुम्ही, पाच दिवस झाले जिवंत असताना, आणि आज माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जावायची. माझा मुलगा मेल्यानंतरच माझा नंबर कसं तुम्हाला भेटला, कॉल करायचा आणि तुमची बॉडी घेऊन जावा नाही.
तर तुमच्या वतीने तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या समाजाच्या पण मागण्या आहेत, पक्ष हा नाही, आपल्या विचाराचे सगळे आहेत, पण सगळ्यांचं मत असं आहे की आणि तुमचंही मत आहे की त्याला एक, कारण एक असा व्यक्ती जो खूप शिकून तो वकीलच होणार होता
सर, त्या थोड्या वेळात त्याची फाईल मागवतो, तुम्ही बघा त्याचे काय काय शिकलेलं आहे, तो कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या, कुठले डिप्लोमा काय सगळं फाईल चेक करत आहे.
मल्टिपल इंजुरी म्हणतो.
तू थोडस ते आम्ही आहे तासभर साहेब आहे, ते पेपर मागून घेणं साहेबाला हॉस्पिटलमध्ये जाऊन येईपर्यंत मग बघ संतोष आपल्याला
मी हॉस्पिटल
मला एक म्हणायचं साहेब, आता माझ्या बाळाला मारले, माझ्या बाळाला मारहाण केले न हे चुकी असता उचलून माझ्या लेकराला घेऊन गेले, विद्यार्थीला चांगल्या शिक्षणवाल्या लेकराला घेऊन जाऊन मार मारहाण करून मारून टाकले, ह्याची न्याय मला पाहिजे. हो, जेवढे माझे वडार समाज आहे, Jaibhim समाज आहे,
लिहिलेलं आहे ते.
फोन नंबर पण टाकतो. फोटो घ्या ना.
हो घेतो सर.
वो उधर क्या है,
बाईट नंतर देऊ, बाईट नंतर देऊ, पहिले आमचे नहीं नहीं नहीं, प्रेस में बोलेंगे ना.
टाइम जाएगा इधर.
Press conference.
Press
बारह.
हो नाव पण टाक.
बारह.
नाव आहे ना?
नंबर नाही.
मोबाईल नंबर टाक, मोबाईल नंबर टाक, नाव टाक, नाव आहे ना?
काल आव्हाड साहेब, आमचे जे गटनेता आहेत आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचे, त्यांनी तो मुद्दा घेतलेला आहे. अधिवेशनामध्ये काँग्रेस, पवार साहेबांचा पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष यांनी सुद्धा हा